विचारसरणीचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल काँग्रेसच्या एका इटालबाईच्या बछड्यांनी ज्या पद्धतीनं ओबीसीचा अपमान केला, त्याबद्दल आम्ही या त्यांचा तीव्र निषेध करीत आहोत की हा देश त्याला थांबवलेच आहे, हा देश दलित आदिवासींचा आहे, हा देश या ठिकाणी असलेल्या इतर मागासवर्गीयांचा आहे आणि या देशामध्ये 80% लोक ओबीसी समाज राहतो. त्या देशामध्ये या त्या समाजाबद्दल अत्यंत अपमानकारक निंदनीय वक्तव्य राहुल गांधींनी केलं, ते अत्यंत निषेधार्ह असून या देशाचा घटक असलेला देशभक्तीचा स्रोत या ठिकाणी आदिवासी आणि ओबीसीच्या दलितांच्या माध्यमातून आज भारत देश स्थिर झालेला आहे. अशा देशाला कलंक लावण्यासाठी ज्या पद्धतीने राहुल गांधींनी या ठिकाणी मत व्यक्त केलं, त्याचा या ठिकाणी तीव्र धिक्कार करतो.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.